हॅलो मंडळी, Ruchkar Rasoi and vlogs तुमचं स्वागत आहे. कारल्याच्या चिप्स, फ्राय चिप्स मी दाखवते. ते पातळ चिप्स अशा काढलेले आहेत कारल्याचे आहे बघा, अशा पद्धतीने गोल गोल काप करून घेतलेले. आता ह्याच्यामध्ये काय घालायचं ते आपण बघूया. मसाले 3 चमचे मी डाळीचं पीठ घालतीये बघा. आणि 2 चमचे मी 1.5 चमचा तांदूळाचं पीठ घालते. आता याच्यात मसाले घालायचे आहेत आपल्याला. चवीनुसार मीठ, जिरा पावडर अर्धा चमचा, धने पावडर अर्धा चमचा आणि मालवणी मसाला अर्धा चमचा. मालवणी मसाला ओरिजिनल तिखट असल्यामुळे मी तिखट घालत नाही, तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही घालू शकता. आणि हळद अर्धा चमचा. तर पुन्हा एकदा सांगते, मीठ घातले, हळद घातली, मालवणी मसाला, धनेपूड आणि जिरेपूड असे सगळे मसाले घातले. आणि आता आपण हे सर्व चोळून घ्यायचे आहेत कारल्याच्या कापांना व्यवस्थित असे. आणि आता याच्यात थोडा लिंबाचा रस पण मी घालणार आहे. हा लिंबाचा रस घालते मी त्याच्यात. तो लिंबाचा रस पिळल्यावर सबंध असं चोळून घ्यायचं आहे हलक्या हाताने. सगळीकडे हे लावून घ्यायचं आहे ते पीठ, मसाले सगळीकडे लागले पाहिजेत. आणि आता हे तळायचे आहेत आपल्याला. तर तेल गरम करत ठेवलं आहे कढईमध्ये. आपल्याला आता याच सबंध कारल्याच्या ज्या कापं केलेली आहेत ते मसाला लावून सगळं दाखवलं आहे तुम्हाला मी, तर ती तळायची. आता कारली तेलात सोडली आहे. मीडियम गॅस ठेवायचा, तेल एकदा तापलं की मीडियम गॅसवर करायचं.
आता आपण कारली पलटून घेऊया. हलक्या हाताने करायचंय, सारखे पलटून घ्यायचं बाजू. असे ब्राऊन झाले पाहिजे, लालसर ब्राऊन, मग काढायचे आपल्याला. आता आपले तळून झालेत व्यवस्थित, तर काढून घ्या. बघा असा रंग आला पाहिजे. तेलात सोडत असताना गॅस कमी करायचा, नाही तर आपल्या अंगावर उडू शकतं. तर मीडियम गॅस ठेवलाय मी. तर बाजू पलटून घेतली आहे मी. आता पुन्हा बाजू बदलूया आपण. उलटं सुलटं सारखं करायचंय 2-3 मिनिटांनी. आता आपण काढून घेऊया. हे बघा रंग, गॅस कमी केलाय. अशा प्रकारे मी बाकीच्या पण चकत्या तळून घेते. कशी कारल्याची चकती तळायची ते तुम्हाला दाखवलेलं आहे, तर त्याप्रमाणे तुम्ही ही रेसिपी करून बघा. अतिशय रुचकर आणि चटपटीत हे कारल्याच्या चकत्या लागतात. जसे आपली बटाट्याची कापं लागतात ना, त्याच्यापेक्षाही सुरेख कारल्याची चकत्या लागतात, अजिबात कडवट लागत नाही. त्यामुळे लहान मुलं अगदी आवडीने खातील, त्यांना कळणार पण नाही की ते कारलं खातात आहेत म्हणून. शुगरसाठी अशा चकत्या कारल्याच्या करून खाल्ल्या तर कारल्यामुळे कारले डायबिटीसला चांगलं असतं, त्यामुळे तुम्ही हे प्रवासाला नेऊ शकता. असं तळलेलं तुम्ही करून तुम्ही टिफिनमध्ये हे नेऊ शकता आणि तुम्ही खाऊ शकता. आणि हे मुळी कारलं खाल्ल्यासारखं वाटत नाही, इतकं सुंदर आणि रुचकर लागतं. तर तुम्ही ही रेसिपी करून बघा आणि माझ्या रेसिपीला लाईक, शेअर, कॉमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.